सोलापूर महानगरपालिकेच्या परिवहन विभाग, छत्रपती संभाजी महाराज तलाव, महात्मा गांधी प्राणी संग्रहालय तसंच शहरातील विविध महत्त्वपूर्ण प्रकल्पांच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी श्री प्रवीण परदेशी, मुख्यमंत्र्यांचे मुख्य आर्थिक सल्लागार तसंच मुख्य कार्यकारी अधिकारी मित्रा यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवारी सोलापूर महानगरपालिकेत महत्त्वपूर्ण बैठकीनंतर पाहणी करण्यात आली. महात्मा गांधी प्राणी संग्रहालय व सांडपाणी प्रक्रिया व बायोगॅस प्रकल्प यासह शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं घेतलेल्या या बैठकीत अनेक महत्त्वपूर्ण प्रकल्पांवर सविस्तर चर्चा झाली. या बैठकीत भुयारी गटार योजना, अमृत योजना व राज्यस्तरीय नगरोत्थान योजनेतील कामांची सद्यस्थिती आणि प्रगतीचा आढावा घेण्यात आला. सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प, देगाव येथील सांडपाणी प्रक्रिया या प्रकल्पामुळे पाणी व्यवस्थापनाबरोबरच शहरातील पर्यावरणीय शाश्वततेला देखील चालना मिळणार आहे. महात्मा गांधी प्राणी संग्रहालय विकास आराखडा 2025 ते 2030 या कालावधीसाठी 5 वर्षांचा विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. टप्प्याटप्प्यानं विकास कामं हाती घेतली जाणार असून एनटीपीसीकडून सीएसआर फंड व डीपीसीकडून काही निधी मिळालेला आहे. उर्वरित निधी अन्य स्रोतातून मिळण्याबाबत चर्चा झाली. या बैठकीत मनपाचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलाणी, मुख्य लेखा अधिकारी रत्नराज जवळगेकर, प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, नगर अभियंता सारिका अकुलवार, तपन डंके, रामचंद्र पेंटर, जागतिक बँकेचे प्रतिनिधी तसंच संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी मुख्य आर्थिक सल्लागार प्रवीणसिंह परदेशी यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी केंद्र आणि राज्य शासनामार्फत आवश्यक सहकार्य करण्यात येईल. प्रलंबित प्रकल्प वेळेत पूर्ण करून नागरिकांना दर्जेदार सेवा देण्याचं उद्दिष्ट ठेवून कार्य केलं पाहिजे. प्रलंबित कामं वेळेत पूर्ण करण्याचं व अडचणी दूर करण्याचे निर्देश परदेशी यांनी दिले. बैठकीनंतर जागतिक बँकेच्या प्रतिनिधींनी मनपाच्या सात रस्ता बस डेपो, छत्रपती संभाजी महाराज तलाव, महात्मा गांधी प्राणी संग्रहालय तसंच देगाव येथील एसटीपी प्लांटची पाहणी केली. यावेळी एनटीपीसी थर्मल पॉवर इथं
It's outside the limits of the city, but they take water partly from their pipeline. Second is, so that is the most important. Their water requirement is 10 MLD, but they get only 4. So that, and they are paying customers. It's quite outside, but the problem with the thermal power plant is that they have a sunk cost. The price is not matching. That is for tertiary treatment, they are getting water, they have to lay a new fresh pipeline. But we need to solve this problem because they are wasting a lot of water on the thermal power plant. And So that's the broad thing. Power plant demand is huge. I think it's 150 or 200 MLD. NTPC? 140. 140. So if that demand can be fully met with this.
Per month. So we are taking reports from NABL accredited lab.
I see. This area they became developed at Chowpatty.